छोले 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 मसाला म्हटलं की अगदी तो सगळ्यांनाच आवडत असतो. पण छोले बनवताना काय होतं, आपण छोले जरीही मऊसूद असं शिजून घेतलं तरी नंतरनं छोले असे कडक होतात, टणक होतात, मऊसूद असे लागत नाही, चवीला वेगळेच लागतात. आज आपण अगदी चहाचं पाणी वापरून ढाबा स्टाईल छोले मसाला कसा बनवायचा ही रेसिपी बघणार आहे. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि आवडली तर लाईक शेअर नक्की करा. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. छोले छोले हे मी रात्री भिजत घातले होते. तुम्हाला जेव्हा कधी छोलेची भाजी बनवायची असेल किंवा छोले मसाला बनवायचा असेल तर छोले रात्रीचे भिजत घालायचे. भिजत घालताना काय करायचे, थोडासा सोडा यामध्ये घालायचा आणि छोले आपल्याला भिजत घालायचे. दुसऱ्या दिवशी सकाळी छोले व्यवस्थित धुवून घेतलेले. आता चहा पावडरीचं पाणी मी इथे करून घेतलेले, म्हणजे चहा पावडर एक चमचा चहा पावडर पाण्यामध्ये उकळून घेतलेले, पाणी गाळून घ्यायचे, लक्षात ठेवा. त्यानंतर ना काय करायचे, तमालपत्र मात्र मी अख्खं तसंच टाकलेलं आहे, पण बाकीचा जो खडा मसाला आहे तो एक कॉटनचा रुमाल घेतलेला आहे, त्यामध्ये अशी पुचुंडी केलेली आहे आणि तो मसाला आपल्याला यामध्ये घालायचा. म्हणजे काय होतं, हा मसाल्याचा जो अर्क असतो ना तो छोलेमध्ये उतरला जातो. छोल्याची चव जी असते ना ती खूप छान लागते आणि एकदम टेस्टी असा छोले लागतो. कुकरमध्ये आपल्याला छोले शिजून घ्यायचं. आता शिजून कसं घ्यायचं, कुकरच्या दोन शिट्ट्या झाल्या की गॅस बारीक करायचा आणि मोजून दहा मिनटं आपल्याला छोले शिजून घ्यायचे, म्हणजे छोले चांगले मऊसूद शिजतात. छोले शिजायला लावलेले, मसाल्यासाठी तीन टोमॅटो, तीन कांदे घेतलेले, दहा पंधरा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, दहा पंधरा काजू घेतलेले, आल्याचा एक मोठा तुकडा घेतलेला आहे. त्यानंतर ना लाल मिरच्या मी कच्च्या ओल्याच्या मिरच्या असतात ना लाल, त्या घेतलेल्या आणि कोथिंबीरचे पाठीमागचे देठ घेतलेले. कढईमध्ये हे सगळं घालून घेतलेले. दोन पळ्या आपल्याला यामध्ये तेल घालायचे. आता मी कांदा आणि टोमॅटो सगळं एकत्र घातलेले, कारण आपल्याला कांदा असा परतून घ्यायचा नाही आहे, तर आपल्याला तो शिजून घ्यायचा आहे, म्हणून सगळं एकत्र यामध्ये घालून घ्यायचं. तुम्ही अर्थातच तुम्ही हे पाणी घालून सुद्धा शिजवू शकता, पण पाणी घालून जर तुम्ही शिजवलं तर पाण्यामध्येच याचा सर्व आर्क आर्क जो असतो तो निघून जातो, त्यामुळे आपल्याला असं शिजून घ्यायचं. मसाला आपण इथे घेतलेला आहे शिजून, थंड करायला मसाला ठेवला आहे, तोपर्यंत आपले छोले इथे शिजले गेलेले आहे. आता छोल्यांचा जो कलर आहे ना तो वरून तुम्हाला बदललेला दिसतोय का, तर आपण चहाचं जे पाणी ते आपण घातलं होतं, पण खालच्या साईडने तुम्ही इथे बघू शकता छोल्याचा कलर एकदम परफेक्ट आहे आणि एकदम मऊसूच असे छोले शिजले गेलेले. आता काय करायचं आहे, खडा मसाला जो आपण घातला होता तमालपत्र खडा मसाला तो काढून घ्यायचा आहे आणि मसाल्यामध्ये ह्या हा खडा मसाला घालून घ्यायचा आणि मसाल्यामध्ये वाटून घ्यायचं. चव खूप छान लागते, टेस्ट खूप मस्त लागते, अगदी ढाब्यावरती खाल्ले असं छोले लागतात. आता पाणी घालून आपल्याला एकदम फाईन अशी ग्रेव्ही आपल्याला इथे करून घ्यायची. ग्रेव्ही करून झालेली आहे. त्यानंतर आपल्याला आता तडका द्यायचा आहे. काय करायचं आहे, मोठी पळीभर तेल घालायचं आहे, त्यामध्ये एक मोठा वाटीभर कांदा चिरून घालायचा. कांदा तुम्हाला जितका बारीक चिरता येईल तेवढा बारीक चिरून घाला. कांदा हलकासा आपल्याला तेलामध्ये चांगला फ्राय करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला मसाले घालायचे. मसाल्यामध्ये कोणते मसाले घालायचे आवर्जून, तर गरम मसाला, धने पावडर आणि जिरी पूड हे मसाले आवर्जून छोले बनवताना यामध्ये घालायचे. नंतर तुम्हाला बाकीचे जे मसाले तुमच्याकडे नेहमीचे वापरण्यातले असेल ते यामध्ये थोडे थोडे घालायचे आणि जर तुम्हाला छोले मसाला घालायचा असेल तर एक किंवा दोन चमचे छोले मसाला घालायचा आहे. कोथिंबीर घालायची, केलेलं वाटण यामध्ये घालायचं, व्यवस्थित हलवून घ्यायचं, वाटण हलवून घ्यायचं. वाटण जर घट्ट वाटलं तर थोडंसं पाणी घाला आणि हलवून घ्या. एक दीड चमचे आपल्याला यामध्ये मीठ घालायचे, मसाला हलवून घ्यायचा आणि मसाला आपल्याला आता झाकण घालायचं. झाकण घालून मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मसाल्याचा कलर बदललेला आहे, मसाल्याला मस्त तेल सुटलेलं आहे. त्यानंतर शिजून घेतलेले छोले आपल्याला यामध्ये घालायचे. एकदा जर तुम्ही छोले चहाचं पाणी घालून जर छोले तुम्ही शिजवून घेतले आणि त्याची जर तुम्ही छोले मसाला बनवला तर नेहमी तुम्ही याच पद्धतीने छोले मसाला बनवाल. इतका छान चवीला खूप छान लागतो. छोले थंड झाल्याच्या नंतर तो कडक वाटत नाही, टणक वाटत नाही, मऊसूद असा राहतो. पाणी घालून घेतलेले. आता एक मोठी आपल्याला उकळी काढून घ्यायची. उकळी आली की दोन मिनटं तसंच मोठ्या गॅसवरती छोले उकळते ठेवायचे आणि नंतर गॅस बारीक करून दहा मिनटं छोले असेच आपल्याला उकळते ठेवायचे, शिजवत ठेवायचे. नंतर ना आपल्याला एक तडका बनवून घ्यायचा. आता ह्या तडक्यामध्ये ना तुम्ही जिरी, लसूण घालू शकता थोडासा किंवा आल्याचे असे पातळ काप घालू शकता किंवा काहीच नसून घालायचं तर जिरे आणि लाल तिखट हिंग हा तडका मात्र यामध्ये आवर्जून घालायचा. बेडगी मिरची तुम्हाला एक घालायची असेल तर घालू शकता. तडका घालून घेतला की छोले जास्त हलवायचे नाही, फक्त थोडेसे असे तडका मिक्सळेपर्यंत हलवून घ्यायचा, म्हणजे तडका त्यामध्ये मुरला जात नाही, वरतीच राहतो असा. तर बघू शकताय छान चमचमीत असे आपल्या इथे छोले मसाला बनवून तयार झालेला आहे. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल लाईक शेअर नक्की करा आणि तुम्ही कशा पद्धतीने छोले बनवताय ते सुद्धा नक्की कमेंटमध्ये सांगा. परत एकदा अशाच रेसिपीबरोबर भेटूया, तोपर्यंत बाय बाय.